नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आहेत ना साडेनऊ वाजलेत आणि आपण आहोत नालासोपारामध्ये छेडानगरमध्ये. तर ॲक्च्युली सकाळी सकाळी चाललो आहे मी मार्केटला. नालासोपारा स्टेशनला वेस्टला आपलं एक फिश मार्केट आहे छान असं. तर तिकडे जाऊन काहीतरी मच्छी आणायची. आज बहिणी येणार आहेत भाऊबीजसाठी. आणि राईट साईडला हा पेट्रोल पंप आणि लेफ्ट साईडला मंथन. तर आज बघूया काय मच्छी मिळते. एक्झॅक्ट असं काय मनात नाही आहे काय आणायचं, फक्त छान अशी मच्छी आणायची आहे. तर आज भाऊबीजचा चांगला मस्त भाऊ बहिणींचा आवडीचा सण आणि या सणानिमित्त थोडंसं मच्छीचा बेत आहे घरी. तर चला जाऊया मार्केटमध्ये, बघूया काय काय मच्छी आहे. तर हा जो मी रोड आहे हा नालासोपारा विरार लिंक रोड आहे. या सरळ सरळ घेऊ तर आपण विरारला जाऊ शकतो. राईट मारला आपण स्टेशनला. या ज्या बसेस बघतायत ना, या नवीन बस चालू झाल्या आहेत आता. साधारण मला वाटतं एक दोन महिना झाला आहे. छान बस आहेत. कधीतरी या बसने पण प्रवास करूया. समोरचा ब्रिजने आपण ईस्टला जाऊ शकतो. राईट मारला तर आपला डेपो आहे. तर आज आपल्याला जायचं आहे ब्रिजच्या खालून. ब्रिजच्या खालून जाऊन लेफ्टलाच आहे फिश मार्केट. आणि या ब्रिजच्या इथे शनिवार रविवार संध्याकाळचं आलात ना तर खूप ट्रॅफिक असतं. त्यामुळं शनिवार रविवार कधी या साईडला येत आहे तर शक्यतो प्रवास टाळण्याचा प्रयत्न करा किंवा लवकर निघण्याचा प्रयत्न करा गाडी वगैरे असेल तर. बाईकने पण कंटाळा येतो, तर फोर व्हीलर वगैरे असेल तर मग विषयच संपला. तिकडे गाड्या डबल लावायला प्रयत्न करू नका, सिंगल लाईनलाच असेल ना तर बरं, नाही तर उचलतात डायरेक्ट. तर हे अनंत मार्केट, निळेगाव, नालासोपारा पश्चिम.
दोन्ही पण दे हजारला, मग ती मोठी घे हजारला.
कशी दिले सर मग?
चारशेला दोन,
चारशेला जोडी.
साडेतीनशे, चार पाहिजे.
चार तर नको आहेत. पापलेट कशी आहेत?
आपले दोनशेला वाटतं, दोनशे.
ते दादा कोंबडी घे, कोलबी घे, बागडी घे, काय घे.
कोळंबी कशी आहे?
हा कोलबी शंभर रुपये वाटत, शंभरची.
कोळंबी
दुसरं काय द्या? हे सुरमई आहे, पापलेट आहे, बागडा आहे.
चला मंडळी, मच्छी तर घेऊन झालंय. सुरमई घेतले आणि थोडी कोळंबी घेतले. तर नालासोपारामध्ये तरी खास करून आहे ना, या साईडला स्टेशन रोडला किंवा कुठे बाईक कधीही अशी आडवी तिडवी लावून जाऊ नका, लगेच उचलतात, हे जरा काळजी घ्यायची. तर या पंचमुखी हनुमान मंदिराच्या ऑपोजिट साईडवरूनच आपल्याला शेअरिंग रिक्षा मिळतात जर छेडानगरला यायचं असेल तर. अजूनही मी नालासोपारा तेवढा काय एक्सप्लोअर केला नाही आहे, कारण गावाला जातो, गावावरून मुंबईला येतो, मुंबईला आल्यानंतर ऑफिसची कामं असतात, त्यामुळे जास्त असं काही फिरता झालं नाही आहे. पण येस, दोन हजार पंचवीसपासून जानेवारीपासून आपण नक्कीच ट्राय करूया, कारण तोपर्यंत जरा कामाचं काहीतरी आपलं मॅनेज होणार आहे. तर तेव्हा मग नालासोपारा, विरार आजूबाजूची जी काही ठिकाणं आहेत ते आपण एक्सप्लोअर करायला पण सुरुवात करूया, कारण ज्या ठिकाणी राहतो तिथल्या आजूबाजूची प्लेसेस कशी फिरायला मजाच येते. बऱ्याच वेळा गेलो आहे मी, पण शूट नाही केला आहे तेवढा पाहिजे तसा. अवनी काय करते? देवी आले? हो हो. अवनीला ॲक्च्युली ना देवी, गणपती बाप्पा सर्व आवडतात एकदम जोरात. देवी आहे हा, बसले. अवनी हवे मोरया, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मंडळी घरी आलेलो आहे आणि इकडे सुरमई आणले. तीनशेला दोन सुरमई मिळाल्या, म्हणजे मीडियम साईजच्या होत्या. आणि या साईडला ही कोळंबी, कोळंबी पण शंभरची आणले. तर अशी मच्छी आहे. बघूया काय काय करायचं. ही तर फ्राय करायची आपल्याला. तर पहिलं तर आहे ना आता ही कोळंबी साफ करून घेतो, त्याच्यानंतर मग मयुरी बनवेल. मयुरी झाली तयारी?
झाली.
सुरमई फ्राय, कोळंबीचा काय रस्सा करशील?
हो. हो.
कोळंबीचा रस्सा. चला मॅरिनेट करून घेऊया ना.
हो, सुरमई मॅरिनेट करूया, दहा पंधरा मिनटं ठेवूया.
हां, मग मी कामाला लागतो मॅरिनेट झालं की साफ करायला.
फ्राय कर. हो.
कोळंबी साफ करून घेतो तोपर्यंत कसे बाकीचे काम आहेत ती मयुरी आवरेल.
कोळंबीला टाइम लागतो साफ करायला.
हां, एक ह्याला साधारण अर्धा पाऊण तास जाईल. इकडे बघताय सुरमई आहे ना, मस्त धुवून वगैरे घेतले, कापून मार्केटमधून आणलेली, त्यामुळं काय आता फक्त आपल्याला बनवायची आहे.
आलं लसूण पेस्ट टाकते.
आपला गडशी बंधू मसाला जरा तिखटच बनवते, मच्छी जरा तिखट बरी लागते.
हम्म. हो, तर आत्ता कसं आहे, फक्त बारकी ताई आहे ती जेवायला असणार आहे, मो मोठी ताई वगैरे जेवून येणार आहे, त्यामुळं जेवायला फक्त सध्या तरी आपण तिघच असणार आहे.
थोडीशी हळद, लाल मिरची पावडर टाकते
हम्म.
आणि लिंबू पिळते.
ओके. निंबू किंवा कोकम आपण वापरू शकतो.
हो,
हां आलं.
अवनीचं बॅकग्राऊंड म्युझिक आहे.
अवनीला गणपती बाप्पा बघायचे आहेत दुसरे, ते टी व्हीवरती काय.
तिला देवाचं लय वेड लागले आता. गणपती बसून गावी बघितलं ना, पुढच्या वर्षी काय करेल माहिती नाही, घरीच नाही थांबणार.
हो. हां.
अर्धा लिंबू टाकलाय
हम्म.
आणि आता मॅरिनेट करून घेते, लावून घेते सगळ्या फोडींना, मच्छीला पूर्ण मसाला.
हो, थोडा वेळ ठेवूया म्हणजे कसं मसाले लागतील मच्छी.
हो, दहा पंधरा मिनटं ठेवलं ना तरी लिंबू वगैरे आणि मस्त मॅरिनेट होईल मच्छी.
हां ओके. आल हे बघ काय आहे, फिश.
अवनी इकडे ये, अवनी इकडे ये, बघायला ये. नको खाशील बरोबर.
फिश.
आता दादा आला ना की बघा कशी, त्याला काय द्यायला देणार नाही आणि मच्छी बिच्छी दिली ना मग स्वतः खाईल.
हम्म. हो. हम्म. सर्व टाकून झालंय, आता मीठ.
मसाले लावून घेतले, आता मीठ टाकते थोडंसं, थोडंसं म्हणजे चवीनुसार टाकते.
हम्म. ओके.
मीठ पण लावून घेऊया.
सुरमई मासा पण कसा खायला एकदम भारी, म्हणजे मासा जे मासा असतात त्यातला हा प्रकार, काटे कमी असतात हो, त्यामुळं मग चविष्ट माशापैकी एक मासा म्हणजे सुरमई.
काटे वगैरे एवढे नसतात. हो,
तर म्हटलं जरा सुरमई घेऊन जाऊया बहिणींसाठी.
आपण नाहीच खाल्लं ना बरेच दिवस.
हम्म, बरेच दिवस नाही आणलंय.
गावी काय मच्छी खाल्लेली तीच गणपतीला.
पापलेट आणलेले मध्ये आपण, पण सुरमई मला वाटतं बरेच दिवसांनी आणलंय.
कुठला दादा आला? आता ठेवून देऊया दहा पंधरा मिनटं, मग फ्राय करूया.
हो. हम्म. हां हां, कुठे आहे दादा? कुठला दादा? गणपती बाप्पा आले. हे बघा, गणपती बाप्पाचं आगमन विसर्जन हे सर्व असं लावून दिलं ना की अवनी एकदम खुश असते. हा, लाडूवर आहेत. हा हो हो, लाडू आहेत. हा, हातामध्ये लाडू आहेत. हा बरोबर. हा आता आता गणपती बाप्पा बघते मध्ये देवी कशी. नको ना मग गणपती बाप्पा बघ. हे बघ कोण हॉर्स आहे, हे बघ गणपती बाप्पा आले. बसलेत खाली, पाण्यात गेले.
हम्म. लाडू कुठे आहे? खाल्लास की काय? गणपती बाप्पाचा लाडू कुठे आहे? चला मंडळी, कोळंबी मस्त साफ करून झालेली आहे आणि इकडे बघताय सुरमई पण मॅरिनेट झालेली आहे. तर काय करते तू?
आता फ्राय करणार.
अच्छा, पहिलं फ्राय करायला घेऊया. इकडे एक मांदेली पण आहे, त्याला मसाला लावायचा राहिला आहे. तर इकडे सुरमई फ्रायसाठी रवा आणि थोडं तांदळाचं पीठ आहे ना?
थोडीशी हळद घालते आणि हे लाल तिखट घालते
हम्म. अच्छा,
आणि थोडंसं मीठ.
ओके. तर कोटिंगला पण कशी चव चांगली येते.
कोटिंगला पण जरा चव चांगली येईल. हो
हम्म. सुरमई मस्त मॅरिनेट झाले, मसाले छान लागलेत ना, मस्त एकदम.
हो,
इकडे बघताय तवा ठेवलेला आहे तेल टाकून, ते गरम झालं की मग मच्छी फ्राय करायला घेऊया. इकडे कोटिंग पण झालंय बघा छान.
मसाले टाकलेत ना ह्यात, ते मिक्स करून घेते आणि मग ह्यामध्ये डीप केलं की फ्राय.
हम्म. ओके. हम्म. मच्छी शक्यतो आहे ना मीडियम नाही तर स्लो.
टाकताना जरासं फास्ट केलं आहे आणि नंतर मग
हां, टाकताना फास्ट करायचं, नंतर मग स्लो करून घ्यायचं. स्लो गॅसवरतीच मच्छी फ्राय करायची. हां, जय जय बाप्पा. लाडू आणलास बनवून जय जय बाप्पाला.
पिठाचा लाडू आहे गव्हाचा.
हम्म, गव्हाचे एक मला वाटतं दोन तीन वेळा फ्राय करायला लागतील ना?
हो, दोन तीन वेळा होईल वाटतं.
हो हो, दोन तीन वेळा होईल.
मोठे मोठे पीस आहेत ना.
हां, मोठे पीस आहेत. काय रे? हां, काय करताय जय जय बाप्पा? चप्पी कुठे आहे?
लाडू बनवलास ना जय जय बाप्पाला.
हम्म, चपातीचा लाडू.
आता दोन्ही बाजू शेकल्या की मग दुसरं काढून घेऊया.
हम्म. हो, दुसरी बाजू पण एक पाच एक मिनिटात होईल.
मस्त झाले ना,
हो, कलर छान आलाय.
कडक वाटते आणि मस्त झालं.
हम्म.
रवा वगैरे पण मस्त लागलाय.
सुरमईला छान लागतो रवा. अच्छा, तर आता सुरमई होते, तर इकडे रस्सा बनवूया ना.
रस्सा करूया कोलंबीचा. हो
मयुरी, यावर्षी दोन दोन दिवस Bhaubij आहे.
हो, गेल्या वर्षी पण होती.
हां, पण गेल्या वर्षी तू तिकडे गेलेली ना?
हो, या वेळेला भावांना बोलवले.
हां, भाऊ उद्या येणार आहेत, माझ्या बहिणी आज येणार आहेत.
हो, रविवारी.
दोन दिवस Bhaubij खास. मंगलमूर्ती मोरया. हम्म.
मोरया मंगलमूर्ती.
तेल तापलं आहे, लसूण घालते.
हम्म.
लसूण ब्राऊन झाले की कढीपत्ता आणि आपण हे वाटण बनवलं आहे.
हम्म.
कांदा, खोबरं, टॅमॅटो घातला, एक मिरची घातली आणि बारीक पेस्ट करून घेतले.
हम्म. अच्छा, ओके.
लसूण घातले, आलं घातलं आहे.
वाटण असं केलं की असं ग्रेव्ही जरा छान होतं एकदम, सगळं मिक्स होतं ना चांगलं.
हो हो. लसूण ब्राऊन झाले, कढीपत्ता टाकते आणि हे आपण वाटण बनवलं ते घालते.
अच्छा.
मसाला परतून घेते आणि मग बाकीचे मसाले घालते.
हम्म. ओके.
जरा मसाल्याला तेल सुटे ते स्लो गॅसवर आणि मग मसाले घालते.
हां. बरं.
तिखट मसाला, ओलं वाटण आहे ना, जरा फ्राय होऊ दे, मग मसाले घालते.
हो. तो पण इथे सुरमई तयार होते.
हो, मच्छी फ्राय झाली आहे मस्त, तर काढून घेते.
ओके, फर्स्ट राऊंड झाला आहे.
हो,
मस्त पहिला राऊंड तर मच्छी फ्राय झालेली आहे. आता अजून दोन वेळा तरी मच्छी फ्राय करावी लागेल.
एकोण
कोण आहे रे? दादा आहे,
काकाय
काका आहे. अच्छा, विसरलो, मला समजलंच नाही रे. आणि पाठी कोण आहे? खाली कोण आहे
जावास व्यास व्यासातो व्यास
का? कोण आहे? ड्वॅस म्हणजे
व्यासातो व्यास.
<laughs> चला,
काय? भा भाषा समजत नाही म्हणायची काय आहे ते नेमकं. काहीतरी म्हणते ड्वॅश आहे, ड्वॅश आहे.
अवनीचा आवाज बघा.
हम्म. मजा आली. हां, सगळं जयदेव बाप्पाला सांगत असते.
फ्रेंड झाले तिचे फ्रेंड.
मुंग्यांना पळवते बघ. <laughs> चावतील तेव्हा समजेल. पळवते मुंग्यांना.
लालवाले आहेत ना, काळे असतील ना, काळे नाही चांगले.
नाही नाही, काळे चावणार नाही. हा, एवढ्या बॅटिंग मुंग्यांना मारू? मारतो. पळाल्या पळाल्या. हां, पळाल्या. हम्म, पळाल्या. हां
मस्त फ्राय झाला मसाला बघा, कलर पण चेंज झालाय.
हां.
आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया आपले.
ओके.
हळद घालते,
हम्म.
आपला गडशी बंधू मसाला, थोडंसं तिखटच करू ना,
हम्म.
आणि लाल तिखट.
अच्छा.
फ्राय करून मसाले परतून घेते.
हम्म.
मीठ वरून टाकशील ना?
मीठ नंतर घालते हो.
ओके.
आणि थोडंसं पाणी घालते.
अच्छा.
एक उकळी काढून घेऊया आपण, त्यानंतर मग कोलंबी घालूया.
हम्म.
कड आला ना एक, पाणी घालते, रस्सा करायचा ना.
ओके. हम्म. आणि आत्ताच टाकून घेशील ना सर्व पाहिजे तेवढं?
हो, पाहिजे तेवढं घालून घेते, कड काढते.
ओके.
मग आपण कोकम आणि कोलंबी घालूया नंतर.
हम्म. बरं.
एक कड आला की कड आलाय.
हम्म.
आता मीठ घालते चवीनुसार
ओके.
आणि कोलंबी घालूया आपण.
ओके.
स्वच्छ धुवून घेतले.
हम्म. कोळंबी साफ जरा चांगली करायची, वरचा धागा वगैरे काढायचा, ब्लॅक कलरचा असतो, घाण असते ते ॲक्च्युली, तो धागा काढायचाच आवर्जून. एक कड आला की मग कोकम टाकूया.
आणि हो, आता स्लो करते गॅस आणि कड येऊ दे, म्हणजे शिजली की मग वरून कोकम आणि मग कोथमीर आपण टाकून घेऊया.
हां बरं. तोपर्यंत इकडे सुरमई फ्राय होते. सुरमई आणि एक मांदेली, <laughs> ती मांदेली चुकून आले. चला जेवण तयार झालं आहे. आणि अवनी काय करते?
काय करते?
पाणी पिते. तर इकडे ज्योतिताई आले, रुद्र, मोठी ताई नंतर आहे, कधी येणार आहे?
पाणी पितोय.
साडेतीनला.
साडेतीनला येणार आहे. तर जेवून घेऊया पटापट. अवनी तू नाही जेवत आहे?
जेवते सांग, जेवते.
हां
मी जेवते.
तू जेवतेस? काय पाणी जेवते? चला मंडळी, संध्याकाळचे पाच वाजलेत. मोठी ताईला काय उशीर होणार आहे वाटतं, बघूया संध्याकाळी नाही तर ती उद्याच येईल. हां काय आहे नवीन कपडे?
मम्मी कपडे
वा वा, अवनीचे कपडे बघा, हे नवीन आहेत, मस्त आहेत ना?
हे दादा, मम्मी कपडे दादा.
दादाने पण नवीन कपडे घातलेत ना? नातू नाही?
पाणी पाणी.
हां पाय आहेत, हा अवनीचे पाय सगळे आहेत. चला याची Bhaubij करून घेऊ. मोठी ताई कधी येईल तेव्हा मग परत Bhaubij करूया. अवनी येते तुफान?
असं करायचं तू लावणी.
हा घ्या.
थांब मम्मा.
चला अवनीची पण Bhaubij. ते टी लाव चांगली अवनी.
तांदूळ लावायचे आता, तांदूळ घे, तांदूळ घे. जरासे घे दादांच्या इतकं. थांब असं कर.
तांदूळ घे आता, तांदूळ घे असे. हम्म. आता टाक. हम्म, आता हे धर, हे धर दोन्ही हात.
हां,
हम्म, हे बघ.
असं करायचं आहे दरवर्षी अवनी आता तुला.
भरवायचं. हम्म, हे भर दादाला.
दादा थोडंसंच खा. हा बस, खाल्लंस काय?
हम्म, ठेव.
हम्म.
पाया पडा दादाच्या आता.
पाय पड.
पाया पड.
हां, शाबास.
डोकं टेक. हा
हे घ्या गिफ्ट दे.
वा.
दादाला दे.
हम्म. हम्म, द्या माझं गिफ्ट द्या परत मला.
Thank you बोल दादाला.
हम्म. अवनी ये.
ये बस राजा, ये
हा
ये. पप्पांना टिटी लावली.
चला. आ ये. वॉलनी झाली, Bhaubij झाली. आज पाडव्याची वॉलनी ना.
हो
मयुरी पण रेडी झाली बघा. <laughs> तर चला आता खाली बर्थडेला पण जायचं आहे. सोसायटीमध्ये एक बर्थडे पण आहे चैतन्याचा, तर तिकडे पण जायचं आहे.
हो, अवनीची मजा आहे.
अवनीची आज मजा हो. अवनी हाय कर इकडे, ही बघ, हाय कर, हाय.
अवनीची पण Bhaubij झाली आज. आवडलं फ्रॉक?
चैतन्य किती वर्ष झाला रे? सेवन कंप्लीट झाली.
सात वर्ष कंप्लीट. ते कॅन्डल कुठे टाकली कॅन्डल?
हाय हाय.
आणले ना कॅन्डल.
कॅन्डल पेटवा सेवन नंबरचे.
छोटेवाले लावा.
काय ती आणली ना सात नंबरची.
हे हे साईडला साईडला लावा ना छोटेवाले.
नाही
या.
हे फोटोग्राफर मागवलेत, इन इंटरनॅशनल फोटोग्राफर आहेत. ऑर्डर असेल तर सांगा.
काय रे ओम, तू असं करतो?
चेतू कोई चेतू नाही बोलेगा. आत्या
आत्या आहे, आजी आहे,
आज भरपूर आहे का?
आंटी आहेत ना, आंटीला
पाच जण हवेत, पाच जण.
झालं, दो जण हो गया ना,
ते ना
पाच जण हो गया.
हो गया.
काय?
लावा.
सात होतील.
मम्मी जातो आली मा
पाटो आली. उचलता नाही. हा, ते हॅपी बर्थडेचं गाणं त्यांनी सिलेक्ट करून ठेवलंय.
हा
आणि ते परत शोधायला लागेल तर मला वेळ जाईल.
मा
हा तर
बस झाला.
चला चला केक
चला चला. हा हा चला.
या. एका कांडीत किती पेटवतो बघूया.
हा एका कांडीत, हा एका कांडीत. एक पेटले, एक पेटले, हा एक पेटले.
एक पेटली.
चल दोन.
Birthday boy, birthday boy, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
birthday boy विनायकचा नंबर नाही येणार. पेटले. ए चला. अशी मंडळी, चैतन्याचा वाढदिवस मस्त झाला, खाली साजरी केलेला. त्याच्यानंतर व्हॉलीबॉल खेळत होतो बराच वेळ. तर आता रात्रीचे लगभग साडेबारा वाजलेत. मगाशीच बारा वाजता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, थोडंसं जेवलो आहे आणि आता झोपायचं आहे <laughs> कारण उद्या पण धावपळ असणार आहे. आता उद्या मयुरीची Bhaubij असणार आहे आणि मोठी ताई पण आज काय यायला जमलं नव्हतं, तर तिची पण Bhaubij बाकी आहे. तर आता बघूया कसं कसं मॅनेज करायचं आहे. तर उद्याचा दिवस पण गडबडीत असणार आहे. तर आज मंडळी बारकी ताई आलेली ज्योती, आणि Bhaubij वगैरे झाली. मार्केटमध्ये पण गेलेलो. त्याच्या संध्याकाळी चैतन्याचा पण वाढदिवस होता, सगळा बिझी शेड्यूल होता. तर चला आता रात्र झालेली आहे बरीच, तर आता उरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.